आपल्या गावाची जी जमीन आहे त्या जमिनीच्या साठेकारा संदर्भात आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहेत तर आपण काय सांगाल जमीन तर आमची आहे ती पहिल्यापासून इनामदारांची आणि त्याच्याबद्दल जे आरोप केलेले आहेत ते दातांत खोटे आहेत तो, तो ते म्हणतात साठेगार केलेला आहे साठ्यागार चक्कासे क्लॉस टाकलेले आहेत जर काय शासन जमीन तुम्हाला इनामदारांना दिली परत तर पुढचा व्यवहार होईल नाही तर दुसरा कुठलाही व्यवहार होणार नाही असं साठेदार स्पष्टपणे नमूद केलेलं आहे जर दर दरच्या गोष्टी आहेत जर का नाही दिली शासनाने तर जमिनीस आमचा प्रश्न येत तो साठेकार रद्द होऊ शकतो आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये आज सहा वर्ष साठेकार तो म्हणतात तसं झालेला आहे परंतु कुठल्या प्रकारचं आम्ही त्यात अतिक्रमण केलेलं नाही आहे कुठल्या प्रकारचं त्यात हे दुसऱ्या कुठल्या गोष्टी केलेल्या नाही उत्खनन केलेलं नाही याच्यात आमचा काही संबंध नाही फक्त दोन्ही पार्टीमध्ये एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि त्याला कायदेशीर महत्व पण आहे आणि सुप्रीम निर्णय पण झालेला आहे साठ्याकरांवर म्हणजे जमिनीचा कुठलाही हस्तांतरण होत नाही पण होत नाही असं आदेश आहे जी जमीन आहे ती किती एकर आहे आणि ती कोणाच्या नावे आहे आणि सध्या कोणाच्या ताब्यात आहे साधारणपण आता जमीन है जी आहे चिटल्याची ती सात हो ते एकसष्ट एकर आहे आणि ती पहिल्यांदा आमच्या इनामदानच्या नावावरती त्याच्या सातभार आहेत बघून घेऊ शकतो आपण जुने ओरिजिनल उरीजिन। जुने ओरिजिनल सातभार आहेत एक केस संदर्भात महसूल मंत्र्यांकडे वगैरे दिलेले आहेत आणि आमच्याकडून धारा भरल्या गेल्या नाही गरिबी असल्यामुळे म्हणून ते शासन जमा झालेले आहे आणि ती पंचायतीकडे फक्त देखभाली दिलेले आहे केअरटेकर नोकर म्हणून त्यात त्यांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा अधिकार नाही आहे आणि याच्यापुढे पुढे नसणार आहे कुठलीही गोष्ट त्यांनी सरकारी परवानगीशिवाय केली तर तो बेकायदेशीर जुना त्यांच्यावर येऊ शकतो चांडेल यांनी केलेला आरोप केलेले आहेत का नक्कीच कारण का त्याला आता कुठूनही उत्तर शासन दरबारी मिळत नाहीये त्याच्यामुळे आता त्याला काय करू असं विचार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याने सगळे उपद्योग आमचे बदनामी करण्यासाठी चालू केलेले आहेत आणि या जमिनीसाठी मी एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव पासून भांडत आहे दोन तीनदा हेरिंग पण झालेले आहेत सगळे पेपर आता आप आपल्या समोर आहेत आपण बघू शकता गेली बत्तीस वर्ष मी यासाठी भांडत आहे आणि ते आमचे होते पूर्वजांचे त्याच्यामुळे आम्हाला ते मिळावी अशी आमची इच्छा आहे ती शासनाने दिली तरच पुढचं काय होऊ शकतं शासनाने नाही दिली तर तो म्हणतात ज्या साठेगार केला साठेकरार केला तो आपोआप रद्द होऊ शकेल ते चक्क सरकारी आकारे पण म्हटलेलं आहे मा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ता एक निर्णय घेतलेला आहे ज्या सरकारी आकारेपर जमीन असतील hmm. त्या मूळ मालकांना परत द्यायची त्यांचे हे चालू प्रयत्न चालू आहेत आणि लोकांनी अशा आमच्यासारख्या बऱ्याच लोकांनी अपील केलेल्या आहेत मूळ मालक आहेत त्यांनी ते ज्या जमीन जमा झालेल्या आहेत मूळ मालकांच्या त्या द्यायचा सरकारचा विचार आहे कायद्याला घरून असेल तर आणि जर का तर तसं झालं परत तुझ्या सरकार निर्णयावरती मिळू शकते मूळ मालकानं बाकी कुणाचा संबंध येत नाही आणि जे आता तांडे सारखं आमच्या बाजूने आमच्या विरोधात बोलतायत उलट सुलट तर मानसिक बहुतेक त्यांचं संतुलन बिघडलेलं असावं त्याचा परिणाम ते बोलत असतील आणि म्हणून त्यांनी शेवटचा निर्णय काय तो घेतला दोन दिवसापूर्वी आणि त्यांच्यावरती काल एक गुन्हा दाखल झाला होता त्याची हेरिंग होती तीस तारखेला आणि त्याच्यात त्यांच्यावरती बरीच बदनामी झाली असती त्यांनी खोटे दाखले दिले होते जातीचं वगैरे त्याची पण इन्क्वयरी चालू होती आणि जे त्यांनी प्लॉट पाडले होते बेकायदेशीर त्या गुडचणीमध्ये जमिनीमध्ये स्वतः माती उत्खनन करून सपाटीकरण करून ते सगळे बेकायदेशीर प्लॉट होते ते पोलिसांनी येऊन सतराशे झो जो, झोप्या तोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि तो गावाला भरकेवत आहे त्याच्या लोकांकडून ज्यांनी काय पैसे त्यांनी घेतलेले आहेत ते आता तो, तो परत देऊ शकत नाही आहे त्याच्यामुळे त्याचा ढळलेलं आहे सगळं आणि तो आता लोकांमध्ये खोटे नाट्य आरोप करत आहे आणि आमच्या ह्याच्या पुढे जर का काही झालं आमच्या कुटुंबाचं किंवा आमच्या वर्गाच्या लोकांचं त्याला सर्वस्वी तांडेल आणि त्याची पत्नी आणि त्याच्या लोक जबाबदार जातील कारण काय ते अतिशय दहशतवादी कृत्य करण्यात तयार आहे जो मनुष्य गावामध्ये सरपंच लेवलचा आत्महत्या करू शकतो तो दुसऱ्यासाठी काही करू शकतो दुसऱ्याचा जीव पण घेईल हे आता आपण बघूया कसं काय ते याच्या आधी एक अपील झालेलं होतं त्याची नोटीस दाखवतो तुम्हाला आहे त्याच्यावर अजून निर्णय झालेला नाहीये सरकारी कामाला कधी लवकर प्रसिद्धात मिळत नाही तो जो म्हणतो आम्ही दोन तीन वर्ष भांडतो मी तर गेली बत्तीस वर्ष भांडत आहे आणि आमची स्वतःची प्रॉपर्टी आहे मुंग लोकांच्या प्रॉपर्टी साठी कधीच भांडलो नाही भांडण्याची इच्छा पण नाही शासनाकडून ना आपल्याला काय अपेक्षा आहे शासनाकडून आता जो नवीन काय सरकारने निर्णय घ्यायचा चाललेला आहे ज्या सरकारी आकारोपट जमीन आहेत त्या मेळाव्यात त्याच्या मूळ मालकाना ज्यांनी झाडे बरे भरले नाहीत तर त्यांच्या आमच्या अपेक्षा शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन जीआर जी आर काढावा आणि त्या जमिनीमुळे मालकांना परत हस्तांतरित कराव्या हीच आमची इच्छा आहे साठेदार अशी माझी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका आडोळकर यांचा काही संबंध आहे का नाही त्यांचा संबंध असा तर प्रश्नाची येत नाही ना आणि ते सरकारी बॉडीवरती होते, होते सरपंच लोकांनी निवडून दिलेला आहे मनुष्य आहे आणि ग्रामसेवक आहे त्यांचा साठेकाशी काही संबंध नव्हता आणि नाही आपण आणि तो असू पण शकत नाहीये आणि त्यांच्याशी मूळ मालकी नाही ते फक्त केअर टेकर म्हणून आहेत पंचायत वाले त्यांच्याशी काहीच संबंध नाही सरपंचांचे पती दत्तात्रय तांडील यांनी तुमच्यावर माती उत्कर्ण प्रकरणे आरोप केलेले आहेत ते तुम्हाला मान्य आहेत का अजिबात नाही सक्षल खोटा आहे ते मागाशी पण म्हटलं त्याचा मानसिक संतुलन बिघडलेला आहे तो कुणावरती काही आरोप कधीही करू शकतो स्वतः पण कुठली कृती करू शकतो त्याच्यामुळे पब्लिकला त्रास हवा म्हणून मालकांना त्रास व्हावी त्याची इच्छा दिसते त्याला कुठे हे शैतान दिसत नाहीये तो सगळीकडे सरकार जाऊन पत्र व्यवहार केले तर मिळालेली आहेत पण त्यात त्याला निष्पन्न काहीच झालं ना बदनाम करत आहे सरपंच आणि त्यांच्या पतीने एकोणतीस जुलै रोजी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर याच्याकडे आपण कसं पाहता आत्महत्या करण्या मुळात गुन्हा आहे ना आपल्या घटनेत सांगितलं आत्महत्या करणं हा मोठा फार मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याबद्दल पोलिसांना त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करणे करायलाच पाहिजे पहिल्यांदाच आणि असं आज एखादा कुठलाही मुसं नाही होत म्हणून कुणी आत्महत्या करेल ना बा बाकी ठेवली विषाची आणि मग मला निर्णय मिळाला मिळाल्यानं दिला मग कुणी आत्महत्या करू शकतो कायदेशीर गुन्ह्यांच्या म्हणून व्हायलाच पायत्त झाली पण असलं का कल्पना आपल्याला पण लवकर लवकरात लवकर पोलिसांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायलाच पाहिजे या मताचा मी आहे ना आत्महत्या फार मोठा गुन्हा आहे असं आपल्या कायद्यात सांगितलेलं आहे माझं नाव विजय वासुदेव गांधेकर मी तेवीस पैकी एक इनामदार आहे परंतु आता मी तुमच्याशी बोलतोय ते इनामदार म्हणून नाही हे ग्रामस्थ म्हणून बोलतोय वैधानिक वैचारिक आणि न्यायालयीन प्रक्रिया त्या त्याच मार्गाने व्हायला पाहिजे पूर्ण ज्याचा प्रयत्न आम्ही त्र्याण्णव पासून करतोय यश येईल नाही येईल आम्हाला नाही माहिती परंतु खिशामध्ये विषाची बाटली ठेवून तुम्ही जर का न्याय जबरदस्तीने मागायला लागला तर हे चुकीचं आहे भूतदया म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी वाईट घडल्या हे मला पण पन आहे पण मुळात ज्या व्यक्तीने कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे त्याच व्यक्तीचा व्यवस्थेवर विश्वास नसल्यामुळे केवढं टोकाचं पाऊल उचलणं हे तितकं चुकीचं नाही का आणि भावनिक पद्धतीने न्यायालयावरती दबाव आणणं कुठल्याही परवानग्या नसताना प्लॉटिंग करणं आणि त्याच्यात थापा मारणं माहीत नसताना किंवा कुठलाही आधार नसताना पैसे जमा करणं त्याच्यासाठी ग्रामपंचायतीचे लोक कामाला बेकायदेशीरपणाने लावणं कुठल्या नियमात बसतं तो नियम हे जर का पैसे जर का ग्रामसभेचे ग्रामपंचायतीचा जर का भाग असेल तर तो, तो पटलावर यायला पाहिजे पण ग्रामसभेमध्ये विषय होतात आणि पटलावरती येत नाहीत त्या गोष्टी हा कुठला प्रकार बेकायदेशीर लोकांना म्हणताना कायदा तुम्ही कुठे पाळताय कायद्याची मल्लीनाथी तुम्हीच करताय की आणि बेकायदेशीर आम्हाला म्हणताय हे सर्वस्वी चुकीचं आहे याची शासकीय योग्य पातळीवरती चौकशी व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय व्हायला पाहिजे जो न्याय असेल तो आम्हाला मान्य